ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर परिसरातील लक्षतीर्थ वसाहतीमधील अनधिकृत मदरसा आणि प्रार्थना स्थळावर महापालिकेची कारवाई. कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहत अनधिकृत मदरसा आणि प्रार्थना स्थळावर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने धडक कारवाई करत अनधिकृत मदरसा आणि प्रार्थना स्थळाला टाळे ठोकलं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या परिसरात जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे लक्षतीर्थ वसाहतीला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं.
विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं महापालिकेच्या अतिक्रमण विभागाला लक्षतीर्थ वसाहतमध्ये अनधिकृत प्रार्थना स्थळ आणि मदरशा विरुद्ध असल्याची तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार आज महापालिकेचे अधिकारी पोलीस फौज फाट्यासह वसाहतीत दाखल झाले होते. लक्षतीर्थ वसाहतीत जाणाऱ्या मुख्य रस्त्यापासून प्रार्थना स्थळापर्यंत पोलिसांनी बॅरिकेड्स लावून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. अनधिकृत मदरशा परिसरात यामुळे पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. मंगळवारी महापालिकेत या संदर्भात बैठक झाली होती. मदरशा चालकांनी मदरसा आणि प्रार्थना स्थळ अनधिकृत असेल तर प्रार्थना स्थळ आणि मदरसा या अधिकृत होईपर्यंत ते बंद ठेवू अशी भूमिका मांडली होती. आज सकाळी अधिकाऱ्यांचे पथक या ठिकाणी पाहणी करायला करण्यासाठी गेले असता तेव्हा मदरसा आणि प्रार्थना स्थळ बंद अवस्थेत होतं. यामुळे महानगरपालिका अधिकाऱ्यांनी जागेचा पंचनामा केला आणि अनधिकृत मदरसा आणि प्रार्थना स्थळ बंद केलं. कोल्हापूर जिल्ह्यासह शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत प्रार्थना स्थळे असल्याचे हिंदुत्ववादी संघटनांकडून सांगण्यात येत आहे. यामुळे जिल्हा प्रशासनाने याची दखल घेऊन योग्य ती कारवाई त्वरित करावी. प्रार्थना स्थळांवर अजूनही मोठ्या आवाजांचे भोंगे लावण्यात आले आहेत, तेही हटवावेत अशी मागणी आता हिंदुत्ववादी संघटनांकडून जोर धरू लागली आहे.